नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
कैलासवासी कैलासभाऊ चांदगुडे प्रतिष्ठान व आधार महिला मंडळ यांच्या संस्थापिका सौ सुप्रियाताई चांदगुडे यांच्या वतीने दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ रविवारी संपन्न झाला. सदर कार्यक्रमात एक घास फाउंडेशनचे संस्थापक शिवराज पाटील सर यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा यावेळी गुणगौरव करून सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी अनेक मान्यवरांनीही कार्यक्रमाला हजेरी लावली.
काय सांगाल ताई, आज आपण दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ ठेवलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आम्ही दरवर्षीच हा कार्यक्रम करत असतो आणि ह्या वर्षीही थोडा कमी वेळ भेटला आम्हाला, पण छान जवळजवळ दीडशे मुलांना आम्ही सत्कार समारंभ केला, दहावी आणि बारावीच्या मुलांना. आणि कैलासवासी कैलासभाऊ चांदगुडे हे माझे मोठे दीर, तर त्यांनी जी हे प्रथा चालू केलेली आहे, मला असं वाटतं बावीस वर्ष झालं, त्या वर्षापासून आम्ही ही प्रथा चालू ठेवलेली आहे. आणि माझ्या पाठीमागे म्हणजे माझे मिस्टर महेश चांदगुडे व माझे मोठे छोटे दीर उमेश भाऊ चांदगुडे यांची खरंच मला नेहमी साथ असते आणि त्यांच्या साथीमुळेच मी इथे आणि मी आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा माझ्या आधार महिला मंडळाच्या सर्व महिला खरं तर सकाळपासून म्हणजे कुठलाही कार्यक्रम असू द्या, माझ्या सर्व महिला खूप मेहनत काम करत असतात. आणि सगळ्या मुलांना म्हणजे आज खरं इतकं छान वाटलं दहावी बारावीच्या मुलांना की म्हणजे इतके, आणि खरं बघायला गेलं ना तर एवढे टक्केवारी मुलांचे नाईन्टी नाईन पॉईंट म्हणजे अक्षरशः म्हणजे खरंच खूपच कौतुक करण्यासारखे. आणि खरं ते आई वडिलांचे आणि पालकांचे पण आभार मानले पाहिजे की इतक्या मुलांचं छान म्हणजे नेतृत्व करून त्यांना इथपर्यंत पोहोचवलं. आणि मी खरं तर शबनम न्यूज चॅनलचं बी आभार मानते की त्या प्रोत्साहन देऊन नेहमीच आमचं कुठं म्हणजे सगळीकडे पिंपरी चिंचवडला पोहोचवत असतात, त्याबद्दल मी शबनमताईंचं पण आभार मानते. आणि सर्व पाटील सरांचं व्याख्यान झालं, खरंच छान व्याख्यान होतं, सरांचं पण मी आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
कैलासभाऊ चांदगुडे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सुप्रियाताई चांदगुडे वहिनीने आज जो कार्यक्रम घेतलेला आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्कार या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे मुलांना. आणि शाहूनगर मर्यादित जरी मर्यादित जरी मुलं असली तरी पिंपरी चिंचवडमधली सर्व शाळा आणि बरेच कॉलेजेसमधून हे विद्यार्थी शिकत आहेत. त्यामुळे निश्चितच या सन्मानाचा त्या विद्यार्थ्यांना एक त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ट होईल आणि येत्या त्यांच्या फ्युचरसाठी नक्कीच याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल असं मला वाटतंय. आणि त्याचप्रमाणे जे काही पदाधिकारी आहेत, चांदगुडे भाऊ आहेत, महेश चांदगुडे भाऊ, पठारे साहेब आहेत, चव्हाणजी आहेत, या सर्वांनीच हे प्रतिष्ठान चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासून त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून खूप अनेक उपक्रम राबवलेले आहेत. मग महिला आयोगाचं काहीतरी असेल कार्यक्रम किंवा रक्तदान शिबिरं असतील, मंदिरात वेगवेगळे संगीत संगीताचे कार्यक्रम घेतले जातात आणि बरेच इथं सेलिब्रेशन्स केले जातात आणि अशाच पद्धतीनं या शाहूनगर वासियांना याचा फायदा व्हावा, आम्हाला पण त्याचा बेनिफिट आहे. आणि पुन्हा ताईंना आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
शाहूनगरमधील रहिवासी आहे. कैलास भाऊ चांदगुडे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी बरेच काही कार्यक्रम आयोजित केले जातात. खरं तर आधार महिला मंडळ स्थापन करून या ठिकाणी सुप्रियाताई चांदगुडे यांनी या शहरामध्ये एक आगळं वेगळं काम या ठिकाणी सुरू केलं आहे. खरं तर महिलांच्या विकासासाठी काम करत असतात. ज्ञान, आरोग्य आणि चारित्र्य हे निर्माण व्हावं यासाठी मुलांना लहानपणापासून चांगल्या पद्धतीचे संस्कार वर्ग असतील, आध्यात्मिक कार्यक्रम असेल, या गणपती मंदिरामधील कार्यक्रम असतील वेगवेगळे, असे वेगवेगळे कार्यक्रम करून ताई अतिशय सुंदर असं काम या शहरामध्ये करत आहेत. खरं तर आज दहावी बारावीच्या मुलांचा सत्कार करत असताना पुढच्या दृष्टीने त्यांनी चांगलं काम करावं म्हणून आज त्यांनी पाटील साहेबांचे या ठिकाणी व्याख्यान ठेवलं आणि त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी काम व्याख्यान दिलं. आणि ताईंच्या पाठीवरती जो हात आहे, खरं तर आमचे महेशभाऊ चांदगुडे जे उद्योजक आहेत ते या ठिकाणी अतिशय सुंदर काम करतात आणि ताईंना नेहमी प्रोत्साहन करतात. आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी डी वाय पाटीलचे कोटकर सर असतील, त्याचप्रमाणे संदीपजी असतील आणि त्यांचे मित्रपरिवार असतील. खरं अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे, होत आहे आणि पुढच्या काळाच्यासाठी ताईंना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी संदीप थोरात. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून कैलासवासी कैलासभाऊ चांदगुडे प्रतिष्ठान आणि आधार महिला मंडळ यांच्या माध्यमातून आमच्या सुप्रियाताई आणि महेश भाऊ हे सातत्याने समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. दहावी बारावीच्या मुलांचा सत्कार सोहळा घेऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची एक थाप देऊन त्यांना पुढे काहीतरी प्रेरणा द्यावी यासाठी हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर बरेचसे कार्यक्रम ते या ठिकाणी आयोजित करत असतात आणि चांगल्या पद्धतीने फक्त शाहूनगर या प्रभागाचाच विचार न करता शाहूनगर असेल, संभाजीनगर, दत्तनगर, विद्यानगर, लालटोपीनगर, इंदिरानगर, मोरवाडी, म्हाडा इथले सगळेच विद्यार्थी आज या ठिकाणी आले होते. तर त्या सर्वांना ही शुभेच्छा आणि ताईंना पुढच्या कार्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मी संदीप चव्हाण. आज या ठिकाणी कैलासवासीच कैलास भाऊ चांदगुडे प्रतिष्ठान आणि आधार महिला मंडळाच्या वतीनं आजचा हा विद्यार्थी गुणगौरवाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचे जे मुख्य संयोजक आहेत सुप्रियाताई चांदगुडे यांच्या माध्यमातून शाहूनगर असेल, संभाजीनगर असेल, या भागातल्या परिसरातल्या सर्व महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा विद्यार्थी असतील, यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना सातत्याने प्रेरणा देण्यासाठी ते कायम या अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करत असतात. आजचा विद्यार्थी गुणगौरव हा त्याचाच एक भाग आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम समाजामध्ये प्रबोधन करण्याच्या निमित्तानं आणि त्यांना प्रेरणा देण्याच्या निमित्ताने अतिशय चांगलं काम त्यांच्याकडनं सातत्याने होत आहे. त्यांच्या शुभ कार्यास मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे जे पती आहेत, जे माजी नगरसेवक आहेत, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आधारस्तंभ महेश भाऊ चांदगुडे, त्याच पद्धतीने डी वाय पाटीलचे सन्माननीय आबाजी कोटकर सर, सन्माननीय भगवानरावजी पठारे आणि आमचे सहकारी संदीपजी थोरात आणि अन्य महिला पदाधिकारी भगिनी आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, मी सुप्रिया सोळांकुरे आणि आमची मैत्रीण, माझी वहिनी उत्सवमूर्ती सुप्रियाताई चांदगुडे यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सर्व महिलांना हमेशा आधार देणारं त्यांचा आधार महिला मंडळ आणि त्यांच्या कुटुंबियांचं चांदगुडे प्रतिष्ठान यांना पहिला प्रथम मी त्यांना शुभेच्छा देते. सुप्रियाताईंचं नेहमीच महिलांना सहकार्य करणं, त्यांच्या पाठीवर शाबासकीचे थाप देणं हा त्यांचा स्वभाव आहे. हा त्यांचा सामाजिक कामाचा त्यांचा मिळालेला त्यांना वसा त्यांच्या कुटुंबाकडूनच मिळालेला आहे. त्यांच्या कुटुंबात ही सतत समाजोपयोगी उपक्रम राबवतात आणि त्यांची चांदगुड्यांची सून हा उपक्रम सतत महिलांना, गरजू लोकांना सातत्याने अनेक प्रकारे मदत करणे हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे. हा त्यांचा स्वभाव आहे, तो खूप वाखाणण्याजोगे आहे. हे छोटे मोठे कार्यक्रम तर त्यांच्यासाठी खूप छोटे आहेत, पण त्यांचा जो स्वभाव आहे इतरांना जो मदत करणे, सामाजिक कामात त्यांचा हात कुणी धरू शकत नाही, हे त्यांचं जे गुण आहे ना खूप वाखाणण्याजोगे आहे. आता आजच त्यांनी जो दहावी बारा दहावी आणि बारावीच्या मुलांचा जो सत्कार समारंभ गुणगौरवाचा कार्यक्रम तो अगदी कमी वेळात शॉर्ट टाइम मध्ये इतका मोठा यशस्वी केला, याबद्दल त्या चांदगुडे कुटुंबियाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.